सोनाली, हे ॲक्च्युली मटणला फोडणी देताना पाहून आहे ना मला गाणं सुचलंय.
हो. काय?
टनटन वाजलं मटण शिजलं. चला फायनली आपलं मटण शिजलंय. तर मंडळी बघा आपली मटण भाकरी तयार झालेली आहे. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी आज मी गेलो होतो संगमेश्वरच्या बुधवारच्या आठवड्या बाजारात. आठवड्या बाजारात गेलो आणि मस्तपैकी मटण घेऊन आलो. आता मटण कसं किलो भेटतं, रेट्स काय आहेत ते ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलाय, आपल्या चॅनलवरती आहे, तो जाऊन तुम्ही चेक करा. बरं आज आहे ना आपण आणलेल्या मटणची मस्तपैकी झणझणीत चुलीवरची रेसिपी बनवणार आहोत कोकणी स्टाईलने. आणि याच्यामध्ये मसाले कुठले वापरणार आहोत, काय काय वापरणार आहोत, ह्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर चला मंडळी झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी कोकणात असं गावाकडच्या घराच्या पाठीमागे बघा आमची ही अशी जागा आहे. सोनाली, तयारी झाली का?
हो हो, झाले झाले.
बघा इकडे आपण आहे ना मस्तपैकी छान असं मटण स्वच्छ धुवून घेतलंय. आणि किती 1 किलो आहे ना मटण?
आलं लसूण. हो, 1 किलो आहे.
अच्छा, आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट वगैरे लावून घेतोय याला मसाला मुरवण्यासाठी.
आलं लसूण पेस्ट.
आता मसाले मुरवणं म्हणजे याला मॅरिनेशन म्हणतात बरं का.
होय.
किती घेतलंयस अंदाजे?
हो, अंदाज.
बरोबर. आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे ना?
हो, कोथिंबीर पण घेतली.
हां, दुसरं काय टाकणार आहे? तिखट मसाला. या बरण्या आहेत ना आमच्या बऱ्याच जुन्या आहेत आणि याच्यामध्येच आमचे मसाले चांगले टिकतात. आता हे घरगुती तिखट टाकलंय.
1 चमचा घेतला.
आता हे बेडगी मिरचीचं तिखट किंवा लाल काश्मीरी तिखट
लक्ष्मी. ते आपण परत फोडणीला घेणारच, थोडंसं घेऊ.
परत घेणार आहोत ना. हे फक्त मसाले मुरवण्यासाठी ना?
हो.
बरोबर.
थोडीशी हळद, थोडा गरम मसाला टाकते.
थोडीशी हळद टाकली आहे. अच्छा, संडे गरम मसाला, तो पण आपण लक्ष्मीचा वापरतोय, छान असतं चव.
संडे गरम मसाला. हो. लक्ष्मी. हो.
अच्छा, मीठ किती टाकणार आहेस?
चवीपुरतं.
थोडंसं नंतर पण ॲड करशील ना?
होय.
चला, थोडंसं वरून मीठ गेलं आहे, नंतर पण ॲड होणार आहेच.
हो, मसाल्यामध्ये पण मीठ आहे.
थोडंसं आपण मसाल्यामध्ये पण मीठ आहे, अजून खोबऱ्या वाटणाचा मसाला पण आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. फक्त आता आपण मॅरिनेशन दाखवतोय.
हो.
आणि आपला बरं हे आजचं आपलं मटण खास मसाला, मटण मसाला वापरणार आहे, तो म्हणजे आपला कोकणात तयार होणारा खातूचा मटण मसाला. ह्या मटण मसाल्याने चव भारी येते आणि हा गुहागरमध्ये तयार होतो. ह्याच्या फॅक्टरीमध्ये आपल्याला कधीतरी शूटिंगला परवानगी मिळाली तर नक्कीच जाऊ. ह्या मटण मसाल्याची चव भारीच येते. मंडळी तुम्ही कधी गावाला आमच्या संगमेश्वर पट्ट्यात आला, <clears throat> Chiplun Guhagar पट्ट्यात आला तर आवर्जून हा मसाला वापरून बघा. मटण मसाला भारीच चव येते ना. हा, भरपूर आमच्या इकडे मोठे मोठे जे जेवण तयार करतात मटण, त्याच्यामध्ये हाच मसाला जातो.
त्याच्यामध्ये खातूच असतो.
आता हा आपण खातू मटण मसाला टाकलाय, एक पाकिट टाकलाय छोटंसं मॅरिनेशनला.
मटन मसाला. हो.
वरून पाहिजे असेल तर आपण अजून ॲड करू, पण हा टाकल्यानंतर चव भारीच येते.
आता हे मिक्स करून घेते.
हा चला, छानपैकी आपण असं एकजीव करून घेतोय. आणि हे मसाला मुरायला आपण किती वेळ ठेवणार आहोत सोनाली?
15-20 मिनिटं ठेवायचं.
15-20 मिनिटात होईल ना? हा चला, आपण आता ॲक्च्युली बाजारपेठेत गेलो होतो बुधवारच्या, तिथून हे मटण घेऊन आलो.
हो, होय.
आणि मग कसं आहे, बनवायला दुपार झाली आहे आणि घराच्या पाठीमागे आपण मस्तपैकी या भर उन्हात आता चूल पेटवणार आहोत आणि हे मटण पण आपलं मस्तपैकी छान असं शिजणार आहे.
होय.
असं घराच्या पाठीमागे रेसिपी बनवायला किंवा जेवायला फार मजा येते. आपण ऑलरेडी एकदा मच्छी घेऊन आलो होतो तेव्हा पण इथे बाहेरच शिजवलेली. सो हा घराच्या पाठीमागचा हा आमचा परिसर.
आणि इथे आता आपण मटन रेसिपी तयार करणार आहोत. लागला मसाला
हो, लागलाय, सगळीकडे लागलाय. आता हे ठेवूया अर्धा 15-20 मिनटं तरी ठेवूया.
व्यवस्थित 15-20 मिनिटं तरी ठेवूया आणि त्यानंतर आपण रेसिपी बघणार आहोत.
हो.
चला,
आता आपलं 20 मिनटं झाले.
मॅरिनेट झालं ना चांगलं, 20-25 मिनिटं तरी झाली आहेत.
हो, 20 मिनटं हो झाले. आणि आता मी कुकरला लावून घेते, कारण आपल्याला उशीर झालाय. हो, जेवणाला उशीर झालाय म्हणून.
जेवणाला उशीर झाला, नाहीतर कुकरमध्ये लावत नाही ना, शिजायला थोडं पटकन पाहिजे ना.
हो, नाही, डायरेक्ट शिजायला ठेवते, नंतर फोडणी मारते मग.
बरं बरं
आता लवकर पाहिजे म्हणून कुकरला 2-3 शिट्या काढून घेते बघ.
बरं बरं, 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहेस ना.
हो,
चला, कुकरमध्ये आपण आता 2-3 विसल आल्या, शिट्ट्या आल्या, हां, तर चांगलं शिजेल पटकन आणि मग फोडणीला पटकन शिजेल.
तीन शिट्या काढायच्या, तीन. बस. हो.
तर मंडळी बघा, हे मटण तुम्ही कुकरमध्ये ऑप्शनल शिजवू शकता. आता आम्हाला थोडंसं उशीर झालाय, शिजायला पटकन पाहिजे म्हणून आम्ही कुकरमध्ये शिट्ट्या काढतोय.
हो, 2 वाजून गेले.
2 वाजून गेले आणि बाबा जेवायला येणार आता बाहेरून. सो मग म्हटलं की पटकन कुकरमध्ये शिजव. कुकरमध्ये शिजवू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही फोडणीला देऊ शकता. आम्ही तर आता कुकरमध्ये टाकतोय. बरं, कुकरमध्ये शिजलेलं मटण कसं होतं ना हे देखील तुम्हाला सांगतो. पाणी किती टाकणार आहे सोनाली?
एक तांब्या घेते.
1 तांब्या पाणी टाकणार आहे आणि 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. बरोबर, चला कुकरला लावून घेऊया आणि नंतर मग काढून फोडणी देऊया आणि मग पुढची प्रोसेस किंवा पुढच्या स्टेप्स काय आहेत त्या देखील तुम्हाला सांगूया.
हो.
चला, तसं गावाकडे लोक कुकरमध्ये शिजवत नाहीत, पण आम्हाला आज थोडीशी घाई आहे, पण कुकरला लावतोय.
नाही शिजवत म्हणून कुकरला लावते, नाही तर आम्ही पण नेहमी असंच शिजवतो.
बरं, आणि आम्ही आज या मटनमध्ये वापरणार आहोत खातू मटन मसाला.
हा,
खातू मटन मसाला ऑलरेडी मॅरिनेशनला आहे, आलं लसूण पेस्ट आहे, सगळ्याच गोष्टी आपण आतमध्ये टाकल्यात. तर आता आपण खातू मटन मसाला टाकून पण हे मटन बनवणार आहोत. चला आता 2 शिट्ट्या काढून घेऊ दे सोनालीला आणि नंतर मग आपण तुम्हाला शिजल्यावर दाखवू.
आता आपण 3 शिटी काढून घेतलेल्या आहे.
अच्छा, कुकरमध्ये 3 शिट्ट्या झालेल्या आहेत फायनल, थंड झालंय.
कुकर थंड झालंय. हो, हे बघा
हे बघा, असं मटण मस्तपैकी शिजलंय, मसाले पण छानपैकी मुरले आहेत, तेल पण सुटलंय.
शिजले. हो,
सोनाली, आपण फोडणी नाही दिली ना?
सुटले. हो, तेल अजिबात घेतले नाही,
अजिबात नव्हतं घेतलं. बघा कसं तेल सुटलंय. हा हा हा, चांगलं शिजलंय बघा, है ना, मस्त शिजलंय.
चांगले शिजले. हा, हे बघा 3 शिट्यात मस्त शिजले.
चला, पण मसाले चांगले मुरले आहेत, है ना.
हो हो
चला आता फोडणीची तयारी करूया. आता इकडे बघा, गावाकडे कसं जेवण असं बाहेर बनवलं, बाहेरच्या चुलीवर बनवलं की छानपैकी होतं. इकडे चूल छानपैकी पेटवली आहे आणि आता आपण फोडणी द्यायची तयारी करतोय.
हो, आधी तेल घेते.
अच्छा, थोडंसंच तेल घे कारण तेल सुटलंय.
हो, तेल.
फोडणीला थोडंसं तेल घेतलंय, तेल गरम झालेलं आहे.
हो हो, लेवण घेतलंय.
सोनाली, लेवण घेतलीस? राखेची लेवण घेतलीस?
होय होय.
मातीची पण छान असते ना. बरं, फोडणीला काय काय घेतलंस सांग.
तेजपत्ता घेतलाय, काली मिरी घेतली बारीक करून, दालचिनी, लवंग, लसूण घेतलंय आणि कढीपत्ता घेतलाय.
हां, थोडा जे ऑप्शनल आहे, कढीपत्ता कोण टाकत नाही मटणामध्ये खरं तर, पण आम्ही टाकतो.
हो हो. आणि हे कांदा घेतलाय एक, अर्धा टमाटर घेतलाय आणि गोडा मसाला,
हां, आणि खोबरं, गोडा मसाला, खोबरं कांद्याचा मसाला. चला, पहिलं काय टाकतेस?
तेजपत्ता, काली मिरी,
काळी मिरी टाकली आहेस,
दालचिनी,
दालचिनी टाकली आहे,
लवंग,
लवंग पण टाकली आहे. बघा, असे खडे मसाले टाकले आहेत, अख्खे मसाले. आणि आता लसूण,
लसूण, कढीपत्ता.
कढीपत्ता टाकलाय. चला, तेल भरपूर तापलेलं आहे.
खडे मसाले टाकल्यावरती छान सुगंध आला आणि मटणामध्ये पहिले खडे मसालेच गेले पाहिजेत फोडणीला, तरच छान चव येते.
हो.
थोडंसं तिखटपणा पण येतो.
आता कांदा घेते.
बरोबर. फोडणीमध्ये आता कांदा जातोय.
हो, कांदा टाक.
एक कांदा घेतलास ना?
हो, आणि अर्धा टमाटर घेते.
अच्छा, अर्धा टमॅटो.
अर्धा, जास्त नाही घेते.
बरोबर.
आता हे मिक्स करून घेते.
चला, फोडणी छानपैकी अशी परतवून घेतली आहे. सुगंध भारी आलाय.
थोडीशी हळद टाकते.
बरोबर. ऑलरेडी आपण मॅरिनेशनमध्ये किंवा मसाला मुरवण्यामध्ये सगळेच टाकलंय, हळद टाकले, तिखट टाकलंय, तर थोडं थोडं याच्यामध्ये फोडणीमध्ये आपण टाकणार आहोत.
टाकले. घेतले हळद. हो. असं वाटतं ना.
रंग छान आलाय हळदीने.
हो.
दिसतो बघा, वा, हवेच्या दिशेने बघ कसा पेटतोय. <laughs>
हवा सुटतोय ना आता.
हो.
आता मी थोडं तिखट घेते.
हां
हे आपण घरी तयार केलेलं ते तिखट आहे.
हां, बरोबर.
आणि हे लक्ष्मी. आणि हा खातू मसाला घेते परत एक.
खातो मटन मसाला वरून टाकलाय, छोटंसं पाकिट घेतलंय.
हो, एक पॅकेट.
आम्ही 4 पाकिट याच्यामध्ये टाकणार आहोत.
5-5 वाली छोटी आहे.
छोटी आहे तर त्याची जी क्वांटिटी आहे 5-5 वाली, तर त्याच्यामध्ये आपण 4 पाकिट ॲड करणार आहोत. एक पाकिट आपण ऑलरेडी मॅरिनेशनला टाकलाय आणि आता आपण फोडणीवर टाकलाय आणि थोड्या वेळाने अजून आपण 2 उरलेली पाकिटं देखील टाकणार आहोत.
टाकलंय मग हो. जरा मिक्स करून घेते.
बरोबर. रंग छान आलाय.
हो. आणि आता हा गोडा मसाला.
वाटीभर आपण गोडा मसाला टाकतोय. कांदा, खोबरा आणि गरम मसाला वगैरे ॲड करून तयार केलेला वायनातला गोडा मसाला आहे, तो आपण मस्तपैकी छान असा ॲड केलाय.
हो, सगळा.
आणि तो तेल सुटेपर्यंत परतशील ना?
हो हो.
हां, चकास. इकडे कुठला तरी पक्षी आलाय आणि तो ओरडतोय, त्याला पण भूक लागली असावी कदाचित. <laughs> चला, मसाला परतून झाला छानपैकी आणि आपण जे आता हे मॅरिनेट करून शिजवलेलं मटण आपण कुकरमधलं फोडणीला देतोय. हा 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 हा, झकास. सोनाली, हे ॲक्च्युली मटणला फोडणी देताना पाहून आहे ना मला गाणं सुचलंय.
हो. काय?
टनटन वाजलं मटण शिजलं, माहिती आहे का गाणं ऐकलंस काय?
नाही, मी नाही ऐकलं.
है ना?
हम्म.
चला, ग्रेव्ही पण छान झाली आहे ना.
हो.
पाणी ॲड करणार आहेस थोडंसं?
थोडंसं करते.
बरोबर. साधारण आता शिजायला किती वेळ जाईल?
मटण शिजलेत, 1, 2, 5 मिनिटं फक्त ठेवायचं आणि उतरायचं.
बरोबर, 5 मिनटं थोडंसं उकळी मसाले वगैरे आपण फोडणीचे दिलेत ते लागायला व्यवस्थित लागले, 5, 7, 8, 10 मिनटं तरी मॅक्स टू मॅक्समध्ये मटण होऊन जाईल आपलं.
हो, जरा लागू दे व्यवस्थित. हो. आता आपण झाकण लावून ठेवूया.
हां, बरोबर.
5-10 मिनिटं शिजू दे. हो.
चला, चुलीवरती मस्तपैकी मंद आचेवरती आता थोडंसं मटण आपण शिजायला सोडतोय. 10 मिनिटात आपलं मटण तयार होणार आहे. झटपट शिजलंय आणि मस्तपैकी झकास झणझणीत होणार आहे, कारण तर्री वगैरे आली आहे ते आपण पाहिली आहे.
हो, कारण ते चांगलं शिजलं एकदम. हो.
चला, आता मी नक्कीच एक्सायटेड आहे की थोड्याच वेळात आपल्याला हे मटण खायचं आहे. मस्तपैकी चुलीवर शिजलेलं आपलं कोकणी स्टाईल, आपलं संगमेश्वर स्टाईल मटण.
10 मिनिटं झालेत.
हां,
आता मी कोथिंबीर टाकते थोडी.
अरे वा, शिजले ना?
हो, शिजले.
बघा तर्री बघा कशी आली एकदम झकास. चला फायनली आपलं मटण शिजलंय. आता आपण मस्त की मटण सोबत काय सोनाली आज? भाकरी.
भाकरी भाकरी.
भाकरी ना? चला मटण भाकरी आपण खाणार आहोत. बघा किती मस्तपैकी तर्री आली आहे. तर आज आहे ना बघा मस्तपैकी मटण सोबत सोनाली भाकरी पण भाजते इकडे बाहेरच्या चुलीवरतीच. विहा पण खेळायला आली आहे इकडे पाठी. सोनाली भाकरी भाजते आणि विहाने पीठ पळवलंय. <laughs> विहाला पिठामध्ये खेळायला भरपूर आवडतं.
मी तसंच करते नेहमी सकाळी पण.
धर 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 धर, चल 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 पटकन गरमागरम भाकरी भाज. एक सकाळची भाकरी पण आहे आपल्याकडे, पण आता सोनाली म्हणते की आपण मस्तपैकी छान अशी गरम गरम भाकरी खा.
चल चल घरात, चल घरात.
तर मंडळी बघा आपली मटण भाकरी तयार झालेली आहे. आजच्या दुपारच्या जेवणाला मटण भाकरी सोनालीने दिली आहे आणि मस्तपैकी लिंबू कांदा आहे. मटण कसं झालं ना ते तुम्हाला सांगूया. चला गरमागरम भाकरी आणि मटण आणि गावाकडं जसं घरापाठीमागचं मस्तपैकी शांत वातावरण, थंड वातावरण. या मंडळी चला चव घेऊन सांगूया कसं झालंय. मंडळी कुकरमध्ये मटण मस्तपैकी शिजलं आणि त्याचा जो मटणाचा अर्क आहे ना तो पूर्णपणे बघा या ग्रेव्हीमध्ये उतरला आणि मटण बघा कसं मस्तपैकी भारी शिजलं आहे. चला मंडळी थोडंसं लिंबू पिळूया, कारण मला आहे ना पहिलं लिंबू पिळण्याच्या अगोदर टेस्ट करण्याची सवय आहे. चला लिंबू टाकून कसं झालं बघूया. भारीच मजा आली. आजचा बेत झकास मटण भाकरी. तर मंडळी मस्तपैकी चुलीवर आपण झटपट चिकन भाकरीचा आजचा बेत केला. सोनालीने झटपट बनवून दिला आणि भारीच झाला. सो मंडळी तुम्ही देखील गावी असाल अशा घराच्या पाठीमागे मस्त चूल बनवायची आणि मस्तपैकी बाजारात जायचं. मटण असू दे मच्छी असू दे, घराच्या पाठीमागे शिजवा. बघा ओपन वातावरणामध्ये जेवणाला चव भारीच येते. सो मंडळी आता मी खाऊन घेतो.